तर आज आपण तलाठी भरती दोन हजार तेवीस जे आहे ठाणे जिल्ह्याचं तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे आलेलं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. भूमी अभिलेख विभाग महाराष्ट्र शासनाची ही भरती प्रक्रिया जी होती तर त्याच्यासाठीचं आलेलं हे अपडेट आहे. तर ऑफिशियल वेबसाईट आहे Thane dot nic dot in या संकेतस्थळावर चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. निवड यादी व प्रतीक्षा यादी तुम्हाला तिथं पाहता येणार आहे. तर महाभूमीची जी वेबसाईट आहे त्याच्यावर पण तुम्ही जाऊन बघू शकता. प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड यादी व प्रतीक्षा यादीतील उमेदवाराची दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी मूळ कागदपत्राची छाननी करण्यात आलेली होती. सदर छाननी अंती निवड यादी मान्यतेसाठी जिल्हा निवड समितीसमोर दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत ठेवण्यात आली. सदर बैठकीची निवड यादीतील उमेदवाराच्या अंतिम निवडीबाबत जिल्हा निवड समितीने घेतलेला निर्णय या कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. आणि त्याच्या संदर्भातलं आलेलं हे तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचं ठाणे तलाठी भरती संदर्भातलं आलेला अपडेट आहे. तर अंतिम निवड यादीमध्ये पात्र झालेल्या उमेदवाराची जी यादी आहे तर ती अशा प्रकारे आहे. जिल्हा निवड समिती जी आहे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या अंतर्गत तलाठी भरती दोन हजार तेवीससाठी तर तुम्ही बघू शकता अनुसूचित जातीमधले दोन पद साठी पात्र झालेले उमेदवार त्यांचे मार्क्स आहेत आणि निवड झालेले उमेदवार आहेत. त्यानंतर अनुसूचित जाती मधले महिला उमेदवार जे आहेत त्या तीन आहेत, त्याच्यामध्ये त्यांच्या नावाची यादी आहे. पात्र कागदपत्र पडताळणीस अंतिम संधी देऊन हे गैरहजर असलेल्या उमेदवाराचं नाव पण याच्यामध्ये देण्यात आले आहे. त्याचं नाव आहे सायली गौतम धनावडे, अनुसूचित जातीची उमेदवार आहे. मार्क्स देण्यात आले आहेत त्यांचे. त्यानंतर अनुसूचित जाती प्रकल्प रिक्त पदे एक आहेत. रोहन रवींद्र भोसले उमेदवार नियुक्ती समांतर आरक्षणाअंतर्गत झालेली असल्याने सम सक्षम अधिक प्राधिकारी यांचे पडताळणी प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर नियुक्तीबाबत अध्यक्षांच्या मान्यतेने कार्यवाही करण्यात यावी अशा प्रकारचा अपडेट देण्यात आलेला आहे. त्यानंतर अनुसूचित जाती सैनिक प्रवर्गातला, त्यानंतर अनुसूचित जाती सर्वसाधारणमधल्या दोन पदासाठी पात्र झालेले उमेदवार, त्यानंतर अनुसूचित जाती महिला रिक्त पद एक साठी पात्र झालेले उमेदवार आहेत. त्यानंतर भटक्या जमाती क एक पद पात्र झालेले उमेदवाराचं नाव, मिळालेले गुण, त्यानंतर भटक्या जमाती ड पात्र झालेल्या उमेदवाराचं नाव, मिळालेले गुण आणि निवड समितीचा निर्णय. त्यानंतर विमाप्र आहे एक जागेसाठी पात्र झालेल्या उमेदवाराचं नाव, मिळालेले गुण, प्रवर्ग. हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी उपलब्ध करून दिले, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एसमधनं पात्र झालेले जे उमेदवार आहेत सर्वसाधारण उमेदवाराचे मार्क्स, निवड झालेले पात्र आहेत की नाही ते देण्यात आलेले आहे. त्यानंतर महिला उमेदवार ई डब्ल्यू एसमधनं पात्र झालेल्या महिला उमेदवार. त्यानंतर हे संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरनं चेकआउट करता येणार आहे. तर हे संपूर्ण पात्र झालेले उमेदवार आहेत. तलाठी भरती निवड समितीवर प्रत्यक्ष यादीनंतर आलेलं हे संपूर्ण फायनल अपडेट आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचं हे पी डी एफ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. ठाणे जिल्हा तलाठी भरती संदर्भातलं. तर ज्या विद्यार्थ्यांनी ठाणे जिल्हा तलाठी भरतीसाठी अर्ज केला होता आणि पात्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर पात्र यादीमध्ये त्यांना त्यांचं नाव चेक करायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या जिल्ह्याच्या तलाठी भरती संदर्भातली माहिती हवी आहे ते कमेंटमध्ये विचारू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगावं. तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला नक्की शेअर करा. धन्यवाद.